Shri Swami Samarth, jay jay Swami Samarth. चला तर पाहूया, आज घरात आपल्या घरामध्ये खूप अडीअडचणी असतात, तर घरातील आपल्या आर्थिक प्रगती सुधारण्यासाठी मी असे काही उपाय सांगणार आहे, ते तुम्ही अवश्य करून पहा. तर उपाय कोणते आहेत ते तुम्हाला मी नक्कीच सांगणार. तर या उपायाने आपल्या घरातील आर्थिक अडचण तर दूर होऊन आपली प्रगतीच होणार. तर हे तुम्ही उपाय, मी जे सांगते उपाय, ते तुम्ही उपाय अगदी मनोभावे, प्रांजळ मनाने आणि देवावर श्रद्धा ठेवूनच करायचे आहेत. त्यामुळे हा उपाय तुमचा कधीही फेल जाणार नाही. तर तुम्ही हा उपाय जर अगदी श्रद्धेने करायचा आहे तर ते उपाय तुम्हाला मी पुढील प्रमाणे सांगत आहे. तर आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्ही नक्कीच करून घ्या आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच शेअर करत जा आणि नक्कीच कमेंट करत जा. तर श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा स्वस्थ असाल अशी अपेक्षा तर करतेच आहे, पण मजेत राहणं आणि आपल्या जे काही रेमेडीज असतात ते आपल्या श्रद्धा ठेवून आपण ह्या रेमेडीज करणं आणि म्हणजे देवावरती म्हणण्यापेक्षा आपल्या स्वामींवरती श्रद्धा ठेवूनच ह्या रेमेडीज करत राहायच्या आणि अगदी निस्वार्थ भावनेने प्रांजळ मनाने remedy करायच्या आहेत. तर कोणत्या remedy आहेत ते तुम्हाला मी आत्ता सांगत आहे. तर पुढील प्रमाणे ह्या remedy तुम्ही अवश्य करून पहा. तर <clears throat> पहिली remedy जी आहे, म्हणजे पहिला उपाय जो आहे तो तुम्ही गुरुवारपासून ह्या रेमेडीज म्हणजे हे उपाय तुम्ही करायचे आहेत. तर तुम्हाला सांगते, जर गुरुवारी तुळशीच्या रोपाला दूध अर्पण करायचं आहे, यामुळे आपली आर्थिक परिस्थिती सुधारते. म्हणजे खूप अगदी झपाट्याने, म्हणजे तुळशीचं रोप हे लक्ष्मीचंच प्रतीक मानलेलं आहे. तुळशी म्हणजे राधा ही आपली लक्ष्मीच आहे. त्यामुळे तुळशीच्या रोपाला जर गुरुवारी तुम्ही कच्चं दूध अर्पण करायचं आहे, तर बघा, म्हणजे म्हणतात की तुळशीचं रोप आपल्या दारापुढे जर हिरवगार फुललेलं असेल तर म्हणतात की आपल्या घरातही लक्ष्मी स्थिर आहे, भरभराट आहे अशी मान्यता आहे. त्यामुळे आपण तुळशीच्या रोपाला दूध, कच्चं दूध अर्पण करायचं आहे. तर दुसरा उपाय म्हणजे काय, सकाळी पूजा करताना तुम्ही भीमसेनी कापूर जाळायचा आहे, दुसरा कोणताही नाही, भीमसेनी कापूरच जाळायचा आहे. थोडीशी शेणाची गौरी घेऊन त्यावरती तुम्ही भीमसेनी कापूर टाकून तो कापूर अख्ख्या घरामध्ये जाळायचा आहे. तर आपल्या घरामधील निगेटिव्हिटी दूर होऊन आपल्याला पॉझिटिव्हिटी, सकारात्मक आपल्या घरात लक्ष्मी प्रवेश करत असते. तर तिसरा उपाय म्हणजे संध्याकाळी पूजेच्या वेळी मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा आणि त्यात लवंग टाकायचे आहे. मोहरीच्या तेलाचा दिवा लावून त्यामध्ये एक लवंग टाकून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि असं केल्याने तो दिवाही खूप महत्वाचा, म्हणजे तो दिवा साईडला ठेवायचा, देवापुढे नाही लावायचा, तर साईडला ठेवून तो दिवा लावायचा आहे. तसेच तिसरा उपाय म्हणजे जेव्हा तुम्ही पोळी भाजत असता तेव्हा प्रथम तव्यावरती, म्हणजे हे सुद्धा खूप गोष्टी स्वयंपाकघरात महत्वाच्या असतात, तर तव्यावरती पहिल्यांदा तुम्ही दूध शिंपडायचं आहे त्या तव्यावरती आणि मग ती पहिली पोळी भाजायची आणि ती पोळी आपल्या गाईला, gomata जर घरात असेल तर त्या गोमातेला खाऊ घालायची आहे. चौथा हा उपाय आहे. त्यामुळे ही gomata म्हणजे आपली लक्ष्मीच असते. तिच्या 33 कोटी देवांची देव असतात तिच्या ह्याच्यात, म्हणून तिला आपण देवतेचंच, लक्ष्मीचंच एक प्रतीक मानलेलं आहे, त्यामुळे तिला खाऊ घाला. तर पाचवं काम कसं आहे म्हणजे जर तुमचं काम खूप दिवसापासून जर अडकलेलं असेल ना, तर ती होतच नसेल तर काही काही घरात बघा तुळस असते पण तुळशीची पूजाच केली जात नाही. म्हणजे खूप घरं असे आहेत गावाकडे तर सर्रास अजिबात काही लोकांना तर अजिबातच त्या तुळशीचं महत्व नसतं. तर त्या तुळशीची पूजा मनोभावे पूजा करून 5 प्रदक्षिणा घालून देवीला दररोज जल अर्पण करून, जर गुरुवारी दूध अर्पण करून देवीची म्हणजे tulasi मातेची मनपूर्वक मनोभावे पूजा करायची आहे, तर ती अडलेली कामे पूर्ण होतात ह्या उपायाने. तर सहावा हा असा महत्वाचा उपाय म्हणजे शनिवारी काय करायचं आहे, पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. यामुळे आपला शनी ग्रह मजबूत होतो आणि मंगळ ग्रहही मजबूत होतो. म्हणजे शनीची पीडाही आपल्या पाठीमागची जाते आणि मंगळ ग्रह मजबूत होऊन आपल्याकडे पैसा खेचला जातो आणि त्यामुळे आपली आर्थिक परिस्थिती सुधारते. तर असे ह्या उपाय आहेत, तर तुम्ही अगदी मनभावे करावे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. माझे व्हिडिओ सर्वांना जर आवडत असतील तर नक्कीच तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. श्री स्वामी समर्थ.